खेळून दमल्या म्हणून मग आता चहा प्यायला आल्या सगळ्या. आज खूप जोशात होत्या सगळ्या खेळायला, त्याच्यामुळे आता जोश इकडे थोडासा हे करायला आले. तर आता चहा प्यायला आलो आहोत नेहमीप्रमाणे. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे नववी माळ आणि आजचा रंग आहे गुलाबी. तर गुलाबी रंगाची साडी मी छान अशी नेसलेली आहे आणि मी तर तयार झालेली आहे. आता निघाली आहे देवीच्या तयारीसाठी. तर देवीला आज आपल्या गुलाबी रंगाची साडी नेसवायची आहे आणि साजशृंगार करायचा आहे. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल, काल थोडी गडबड झाली कारण स्वयंपाकही बनवायचा होता, म्हणजे पूर्ण महाप्रसादाचं नियोजन होतं आणि त्यात स्वराचा मेकअप, पुन्हा आपला होम गोंधळ, त्याच्यामुळे खूपच घाई गडबड झाली. तर मला त्याचा पूर्ण व्हिडिओ नाही घेता आला, पण जेवढा जमला तेवढा मी घेण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. पण असो, आजचा रंग गुलाबी आहे. तर आता आजच्या साजशृंगाराला निघाली आहे. देवीचा मळवट भरलेला आहे काल आपण अष्टमीला, आणि आता आज बघूयात गुलाबी रंगामध्ये आपली देवी कशी दिसते. चला वेळ न घालवता लगेचच निघते, कारण 5:15 झालेलेच आहेत. तर चला निघते आहे देवीला साडी नेसवण्यासाठी.
ते पानांची अशी वेणी केली ना, ती भारीच वाटतं.
अशी मोहिनी अशी रोज तर.
आज महादौड असल्यामुळे जी छोटी मुलं आहेत ती बऱ्याच संख्येने उपस्थित आहेत आणि महादौड म्हणजे आजच एक ही आपली दुर्गादौड होईल आणि मग उद्यापासून बंद. तर बघा या पद्धतीने सगळी मुलं इथे जमा झालेली आहेत. पांढरे कुर्ते घातलेले आहेत छानपैकी आणि पांढऱ्या टोप्या घातलेल्या आहेत आणि पूर्ण गावातून म्हणजे मंदिराला, भैरवनाथाच्या मंदिराला पूर्ण उजवी घालून येतात आणि ज्याच्या ज्याच्या दारात जाईल ना त्यांनी प्रत्येकजण म्हणजे पूजन वगैरे करतात आणि मग पुढे ज्या काही घोषणा असतील त्या करत मग पुढे जातात. तर अशा प्रकारे सगळेच याच्यामध्ये सहभागी होतात. आणि दिवसभर मग काही म्हणजे काही झालंच नाही कार्यक्रम वगैरे किंवा काय असं, कारण सगळे काल गोंधळ आणि होम झाल्यामुळे सुस्तवलेले होते. त्याच्यामुळे मग डायरेक्ट संध्याकाळी मग इथे तुम्ही बघू शकता महिला आलेल्या आहेत आणि मुली आहेत, तर इथे गरबा खेळतात आणि मग गरबा खेळून झाल्यानंतर पुन्हा मग दांड्याही खेळलेले आहेत. तर चला बघूयात आपण गरबा. चला गरबा खेळून झालेला आहे, तर आता यांनी इथे दांड्या खेळायला सुरुवात केली. आज खूपच जोशात आहेत. आता आज शेवटचा दिवस असल्यामुळे की काय माहिती नाही, कारण उद्या दसरा, दसऱ्यामुळे संध्याकाळी प्रत्येकाचीच गडबड असते, महाआरती असते, त्यामुळे मग म्हणजे खेळलं तर खेळतात, नाही तर खेळत नाहीत. पण आज म्हणजे बऱ्यापैकी खेळतात. गरबा खेळून झाला हातावरचा म्हणजे रास गरबा, आणि त्यानंतर आता दांडिया खेळतात. मस्त या पद्धतीतच म्हणजे यांचं चालू आहे आणि एकदम छोट्या छोट्या मुलीसुद्धा याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
खेळून दमल्या म्हणून मग आता चहा प्यायला आल्या सगळ्या.
आज खूप जोशात होत्या सगळ्या खेळायला, त्याच्यामुळे आता जोश इकडे थोडासा हे करायला आले. तर आता चहा प्यायला आलो आहोत नेहमीप्रमाणे. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला.
बरं झालं उलट भरलेला घेतलाय.
आशू, व्हिडिओ बनव की एखादा.
व्हिडिओग्राफर तिकडं.
तसा नाही, तुझ्या ह्याच्यात बनव, स्नॅप मध्ये.
तुझ्या क्लासमध्ये होय?
काय करा, फोटो काढायचा का?
मग काय, चहा जास्त.
आम्ही जस्ट चहा पिऊन आलो, तर आल्यानंतर बघितलं तर स्नोवीने फुलदाणी आहे ना ती पाडली. फुलदाणी त्या बॉटलच्या पाठीमागे होती, तरीसुद्धा ती बॉटल पडली नाही, पण ही कशी पडली काय माहिती नाही. पण तिने ही फोडले आणि आता आतमध्ये कोंडून ठेवलं तर ओरडते आतून बाहेर येण्यासाठी. तर पहिलं ते भरून घेतो आणि नंतर मग बोलतो. कशी धडपड चालली, कशी?
हागलं नाही.
थांब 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 थांब.
कळतं का तुला शिस्त लावून पाठवावं? सासरवाडीत जाणारी माणसं काय म्हणतात माणसं?
थांब. आलं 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 आलं.
आलं बापू, आलं बापू, थांब जरा. घ्या तुमच्या मांजरानं काय केलं? पडला. आता कुणी फोडलाय तीच कळाना.
आगाव स्नोवा, स्नोवा तू फोडलेस ना? तू फोडलायस ना?
बहुतेक हिनं फोडला असणार आहे.
मारू? अहो आत्ता चालेल.
सहा मांजराव, सहा मांजरांवर गुन्हा दाखल करणार आहे.
किती किती? पुढची बाटली पडली नाही आणि मागची बाटली हे फुलदाणी हे केले. असलं येड स्नो आहे, येड येड येड. मारा मारा मारा. आगाव आगाव आहे ना? नाही सोडणार मी तुला, नाही सोडणार. कशी धडपड चालली, कशी कशी काय. चला तर मग आता वेळ झाली आहे आरामाची. वाजला आहे 12:45 नेहमीप्रमाणे. आणि पुन्हा उद्या सकाळच्या उद्याच्या दिवस फक्त लवकर उठायचं आहे. उद्या आहे दसरा, उद्याचा शेवटचा रंग आहे जांभळा. आणि स्नोवी चाल ये. आणि उद्याची आरती होईल. त्यानंतर संध्याकाळी भैरवनाथाची पालखी येते आणि ती आल्यानंतर महाआरती होते. आणि त्यानंतर मग म्हणजे देवीची जी मूर्ती आहे ती थोडीशी हलवली जाते. त्यानंतर मग आरती होत नाही. डायरेक्ट मग विसर्जनाला आपण तिसऱ्या दिवशी हे करणार, म्हणजे गुरुवार, शुक्रवारी 3 तारखेला. तर तेही आपल्याला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथपर्यंतच. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.
महाबळेश्वर.